गुजरातच्या समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीय वायांमुळे महाराष्ट्रात अवकाळी पावसाचं संकट निर्माण झालं आहे. पाच मे रोजी राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस कोसळला. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह गारपीट झाल्याचे दिसून आले. पावसाचा सर्वात मोठा फटका बसला आहे शेतकऱ्यांना. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहर आणि तालुक्यात मध्यरात्री आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी शेतपिकांचं मोठं नुकसान झालं आहे.
हाव क्वार्टर आणि हाव ना रे.
खामगावमधील अनेक गावांमध्ये पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे.
क्वार्टर पेले पेते ना.
लोक रात्री अंधारात बसले आणि सकाळी डोळे उघडताच शेतीतलं नुकसान पाहून हतबल झाले. हवामान खात्याने पुढील काही दिवसांसाठी सतर्कतेचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांनी शक्य तितक्या पिकांचं संरक्षण करावं आणि नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे. तुमचं गाव, तालुका, जिल्हा इथेही पावसाचा फटका बसलाय का? कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाव, क्वार्टर आणि खोल मग जा. हाव ना रे.
नाही तर मग नाही तर
क्वार्टर पेले पेते ना.
On Time Today Media Private Limited अर्थातच O T T, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचलेला प्रभावी आणि वेगवान डिजिटल मीडिया. आमच्याकडे आहेत महाराष्ट्रातील जिल्हानिहाय तब्बल वीस हजार व्हॉट्सअपचे ग्रुप. आपली बातमी जाहिरात या ग्रुपवर केल्यास सर्व दूर पोहोचण्यास मदत होते. एकाच वेळी लाखो लोकांपर्यंत पोहोचण्याचे माध्यम म्हणजे O T T news. मित्रांनो, तुम्ही अजून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आपल्याला O T T news सोबत पत्रकारिता करायची असेल तर तुम्ही सुद्धा आमच्या सोबत सिटीजन जर्नलिस्ट म्हणून काम करू शकता. कंपनीकडून आपल्याला ओळखपत्र आणि सर्व सुविधा दिल्या जातील. आपल्या भागातील बातम्या आम्हाला ईमेल किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. ही सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.